GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सामान्य प्रशासन विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असं शासन परिपत्रक निवृत्त वेतनधारकांसाठी निर्गमित केलेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं निवृत्त वेतनधारकांना, पेन्शनधारकांना कोणता तो लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, निवृत्त वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र, ओळखपत्राचा नमुना विहित करण्यासंदर्भातलं महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वपूर्ण हे परिपत्रक आहे. या अनुषंगानं शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभासाठी संबंधित कार्यालयात ये जा करण्यासाठी निवृत्तीवेतनाची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी. शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी, तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीनं त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत 23 फेब्रुवारी 2017च्या परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि सदर ओळखपत्राचा नमुना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि या अनुषंगानं ओळखपत्राचा नमुना जो आहे किंवा जे ओळखपत्र जे आहे शासकीय कर्मचारी म्हणजे सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं, तर त्याचा नमुना विहित करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक आहे. समोर स्क्रीनवर आपण पाहू शकताय, महाराष्ट्र शासन सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं ओळखपत्र, याच्यामध्ये छायाचित्र, नाव, सेवानिवृत्त वेळी धारण केलेलं पद, सेवानिवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, ओळखपत्र क्रमांक, रक्तगट, विशेष आजार, भ्रमणध्वनी, निवासी पत्ता या सगळ्या चा नमुना जो आहे तो नमुना देण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच याचा लाभ सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी हे महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.